तौफिक पैलवानचे आरती ओवाळून स्वागत. तौफिक पैलवानला भीम सैनिकांचा पाठिंबा. आरती ओवाळून दिले जय भीम जय भीमच्या घोषणा. 249 सोलापूर शहर मध्य विधानसभेचे अपक्ष उमेदवार तौफिक शेख उर्फ पैलवान यांची आज कुमठा नाका येथील दक्षशील नगर या ठिकाणी कॉर्नर मीटिंगचं आयोजन करण्यात आले होते. दरम्यान सदरील कॉर्नर मीटिंगमध्ये दक्षशील नगरातील मतदार व नागरिकांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. यावेळी वाजत गाजत तौफिक शेख यांचे दक्षशील नगरात स्वागत करत त्यांची ओवाळणी करण्यात आली. तौफिक शेख हे शहर मध्यमधून अपक्ष उमेदवार असून त्यांचे सफरचंद हे चिन्ह आहे. त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. तौफिक शेख हे मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे. ते कधीच जातीपातीचं राजकारण त्यांनी केलेलं नाही व करणार देखील नाही. गोरगरीब, कामगार, कष्टकरी, वंचितांना ते मदत करतात. कुठलेही काम असो, तौफिक पैलवान यांच्याकडे घेऊन गेल्यास नक्कीच ते काम करतात. कधीच ते जात बघून काम केलेले नाही. इतकंच नाही तर बौद्ध समाजाचा मी आहे. माझी पत्नी नूतन गायकवाड यांना तिकीट देऊन त्यांना सोलापूर महानगरपालिकेत निवडून आणले. त्यांच्या आशीर्वादामुळे आज माझी पत्नी नूतन गायकवाड ही नगरसेवक झाली. इतकंच नव्हे तर विजापूर रोड इथं राहणारे अजित बनसोडे यांची पत्नी पूनम बनसोडे यांना देखील त्यांनी तिकीट दिले व त्यांना देखील निवडून आणले. याचं सर्व श्रेय हे तौफिक पैलवान यांना जात आहे. ते आमची कधी जात पाहिली नाही, फक्त आमचं काम पाहून आम्हाला बळ दिले व आम्हाला निवडून आणले. अशा व्यक्तिमत्वाला आपण सोलापूर शहर मध्यचा आमदार करूया, असं यावेळी बोलताना प्रमोद गायकवाड म्हणाले. दरम्यान यावेळी अजित बनसोडे, माजी नगरसेविका वाहिदा शेख, अमित कुमार अजनाळकर सर, माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड, पिंटू गाडे, चंद्रकांत गायकवाड, दत्ता साळवे, फिरोज शेख, श्रीमंत ओव्हाळ, उमेश जेटी थोर, कोमल मासले, श्रीकांत नारायणकर, लकी गायकवाड, अदनान शेख, अयान सरकार, जईद शेख यांसह आदींची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी कॉर्नर मीटिंग होण्याचा उद्देश कारण एकच आहे की सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचे बिगुल वाजलेला आहे, निवडणुकीचा प्रचार सुरू आहे व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या सहकार्याने आज मी या ठिकाणी सोलापूर शहर मध्यमध्ये विधानसभेची उमेदवारी भरलेली आहे. हे सर्व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या विश्वासावर. ते आपल्याला माहीत आहे, या महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार कोणाचे आहे, सत्ता कोणाची आहे. जे सत्तेवर जे सत्ताधारी मंत्रीगण आहे ते मुस्लिम समाज, बौद्ध बांधव, आमचे ओबीसी समाज, जे दुर्बल घटक आहे, या घटकावर अन्याय करून आपल्याला दबावण्याचा, कुचलण्याचा जे प्रयत्न चालू आहे त्याला रोखण्यासाठी आमचे सर्व सहकाऱ्यांच्या साथीने, आशीर्वादाने मी आपल्या समोर विधानसभेला उभा राहिलेलो आहे. तर आपल्या सर्व एकच विनंती करतो, ज्याप्रमाणे तुम्ही आम्ही सर्वांना मानणारे, या भारत देशाची घटना लिहिणारे आमचे सर्वांचे आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब, जे आम्हाला मतदान करण्याचा जे अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचे आपण सर्व आमचे भगिनी असो, सर्व मित्रमंडळी, सर्व सहकारी यांना विनंती करतो, बाबासाहेबांनी दिलेल्या जे घटनेचा, जे अधिकाराचा आपण सही उपयोग, योग्य उपयोग व्हावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आपल्या सर्वांना मला विश्वास आहे की आपण कोणाच्या दबावाला, आमिषाला बळी पडणारे लोक नाही. का म्हणजे आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहे, बाबासाहेबांना मानणारे आपण लोक आहे. तर कोणी पण आपल्या समोर येऊ दे, जातीवाद शक्ती येऊ दे, जातीवाद पार्टी येऊ दे, आपल्या आपसामध्ये भांडणं लावू दे, दिशाभूल करू दे, तर आपण कोणाला भिणारे, घाबरणारे नाही. काय दादा? आपले जे समाज आहे कोणाच्या आगे झुकणारे नाही. सिर्फ आपले जे बौद्ध बांधव आहे, बाबासाहेबांना मानणारे आणि आम्ही आमच्या अल्लाला मानणार आहे. तर आपण एक गोष्ट सांगतो, एक आवाज द्या सर्व, आमचे भगिनी असो, आमचे प्रमुख सहकारी कार्यकर्ते. मी एक गोष्ट सांगतो, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. हे आपल्या सर्वांचं जे साथ आहे, अगर आपण सर्व एक झाले तर या शहर मध्यमध्ये कोणी आपल्याला रोखू शकणार नाही. याद राखा, आपल्या सोबत सर्व आपले भीम सैनिक आहे, मुस्लिम सैनिक आहे, सर्व ओबीसी घटकांचे लोक आहे, सर्वांचे म्हणजे सर्वांचे दैवत आमचे अल्लाह, अल्लाचा आशीर्वाद आहे. तर एवढं सांगतो मी सर्वांना की 20 तारखेला आपण सर्वांना सकाळी लवकर उठून आपला बूथ या ठिकाणी जे पण असेल, इथं बूथ कुठं आपलं? आपलं असं जोपर्यंत आवाज येत नाही तोपर्यंत आपण हात काढायचा नाही, मग नंतर हात काढायचा. आपल्याला सर्वांनी प्रथमतः खात्री करायची की आपला बटन दाबलं गेला का नाही, आवाज आला का नाही, तोपर्यंत आपण त्या बूथ मधून बाहेर नाही यायचं, त्या खोलीमधून. का म्हणजे वोटचा आपला अधिकार आहे. व काही लोकांचे मी असं हे ऐकलेलं आम्ही सर, काही लोक बोगस पण मतदान करणार आहे म्हणून. अगर आपल्या नावाचं बोगस मतदान झालं तर आपण चॅलेंज वोट म्हणून त्या ठिकाणी फॉर्म असतात, फॉर्म भरून घ्यायचं, बरोबर ना? त्या ठिकाणी निवडणूक अधिकारी जे असते त्याला सांगायचं, माझा आयडेंटिटी कार्ड आहे, माझा आयडेंटिटी प्रूफ आहे, हा व्यक्ती मीच आहे, हे व्यक्ती मीच आहे, असं आपण सांगून त्याला चॅलेंज करायचा. आपला जे वोट आहे कोणी दुसरा घालायला नाही पाहिजे, याची आपण काळजी घ्यावी अशी मला विनंती करतो.